महत्वपूर्ण असं अप्पल तहसील कार्यालय हे रद्द झालं त्याचा निर्णय लागला व अप्पल तसील कार्यालय रद्द झालं त्यामागे तुमची मोठी महत्त्वाची भूमिका होती त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता नगर या ठिकाणी या मोहोळ तालुक्याचं अप्पल तहसील कार्यालय दबावानं आणि दडपणानं इथं नेण्याचं काम झालेलं होतं आणि या मोहोळ तालुक्यातल्या तमाम जनतेनं आणि इथं असणाऱ्या उपस्थित असणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधी अत्यंत इकराची लढाई आणि झुंज या झुंडशाहीच्या विरोधात दिलेली आहे अनेक प्रकारे आंदोलनं अनेक प्रकारे मोर्चे कुपोषण विविध मार्गाने या कोल्हापूर या मोहोळ तालुक्यातील सर्व नागरिकांनी त्याला विरोध केला कारण कुठल्याच अर्थानं हे कार्यालय मोहोळ तालुक्यातील नागरिकांच्या सोयीचं नव्हतं परंतु सत्तेमध्ये मध्यमस्त झालेले उन्माद लोकप्रतिनिधी यांनी तो जबरदस्तीचा घाट आणि शासनावर प्रशासनावर दबाव टाकून ते कार्यालय मंजूर करून घेतलं ते कार्यालय मंजूर करत असताना अनेक त्रुटी त्यामध्ये होत्या कुठल्याही प्रक्रिया ज्या असतात किंवा त्याच्या ज्या फॉर्मॅलिटीज असतात त्या पूर्ण न करता हे कार्यालय तिथं नेण्याचं काम झालेलं होतं आणि म्हणून ज्या पद्धतीनं लोकप्रतिनिधींनी आणि नागरिकांनी इथं आंदोलन केलं त्याला न्यायालयीनसुद्धा लढाई केली गेली पाहिजे ही भूमिका माझी होती या इथं असणाऱ्या सर्व नेते मंडळींनी मुंबई या ठिकाणी जे रीट दाखल केलं त्यामध्ये आपले महत्त्वाचे सगळे इनपुट्स दिले महत्त्वाचे कागदपत्र दिली मोळ तालुक्यातील दिल बार असोसिएशनच्या सर्व वकिलांनीसुद्धा त्यामध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली आणि चांगले सिनियर काउन्सिल देऊन आमच्या ॲडव्होकेट मैंदाड म्हणून जे आमच्या ग्रुपचं सगळं काम पाहतात त्यांनी आणि आंदोलकर साहेबांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि इथं असणारे मग उमेश पाटील साहेब आहेत आमच्या ताई आहेत दीपक मेंबर होते बारसकर आहेत शिरसागर आहे महेश आहेत या सगळ्या मंडळींनी त्याला जोर लावला त्याला ताकद लावली इथून जोर लावण्याचं काम या मंडळींनी केलं आणि न्यायालयामध्ये ताकद देण्याचं काम आम्ही केलं आणि हे करण्यामागचं तुम्ही जे म्हटलं की तुमचा यामध्ये योगदान आहे तुमचा रोल आहे एवढ्यासाठीच हे करण्याचं कारण होतं कारण या मोहोळ तालुक्यातील लोकांवर जर ते कार्य झालं असतं खूप मोठा अन्याय झाला असतो खूप मोठा त्रास झाला असता ग्राहक लोकांचा खर्च वाढला असता आणि मोहोळ तालुक्यानं नेहमीच माझे वडील कैलास जोशी भीमराव माणिका असतील मी इथं अनेक वर्षे काम करतो माझा मुलगा विश्वराज माणिक इथं काम करतात या मोहोळ तालुक्यानं कायम आम्हाला साथ दिलेले ताकद दिलेली आहे आशीर्वाद दिलेले आणि म्हणून यांच्यावर कुठलं संकट आलं अन्याय झाला तर ते परतवून लावण्यासाठी धनंजय माडिक नेहमीच प्रयत्नशील असतील ते काम यावेळी केलं इथून पुढे जर अशा जर गोष्टी होणाऱ्या गोष्टीमध्ये घडणारे असतील त्यामुळे तुम्ही असंच पाठीशी राहिले इथून पुढं अशा अन्यायकारक गोष्टी होणारच नाही तुम्ही सांगितल्याप्रमाणे चुकीच्या हातामध्ये सत्ता गेली की काय होतं ते उदाहरण आपल्या इथं पाहायला मिळालं आणि त्याची प्रचिती त्यांना या केंद्र आली खरं म्हणजे जे आमदार होते माजी आमदार त्यांनी कामं चांगले केले होते परंतु या एका कारणामुळं मोहोळ तालुक्यातल्या लोकांनी त्यांना विरोध केला आम्ही सुद्धा जी घटक म्हणून आम्ही त्यांना साथ देण्याचं नको परंतु जनता त्यांच्यासोबत हो नव्हतो जनता सर्वतोपरी आहे जनता सर्वश्रेष्ठ आहे तुम्ही लोकांना गृहित धरून जर एखादी गोष्ट दबावानं दाटगावने केला तर लोक ते कधीही सहन करत नसतात आणि त्याचा निर्णय जो आहे तो झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पाहायला मिळालेला आहे इथून पुढं आमची भूमिका अशी राहणार आहे आता विद्यमान आमदार वेगळ्या पक्षाचे जरी असले तरी मोळ तालुक्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी राज्य शासनाकडून जिल्हा नियोजनाकडून जे काही सहकार्य करता येईल ते करण्याची माझी भूमिका आहे आज मोळ तालुका संघर्ष समितीची जी, जी मोठी इथं बांधलेली आहे असणारी सगळे नेते मंडळी यांनी सगळ्यांनी एकत्रित राहून भविष्यामध्ये तिथले सामाजिक प्रश्न असतील राजकीय प्रश्न असतील यामध्ये सहभाग घ्यावा आणि त्यांच्या पाठीशी माणिक परिवार ठामपणान उभारावी काळामध्ये साहेब आपण सोलापूर विमानतळासाठी प्रश्न उपस्थित केला होता आता मुगळच्या रेल्वेच्या संदर्भात व्यापारी आपल्याला भेटले तर आता आपली म्हणजे आपण खासदार आहात राज्यसभेचे त्या माध्यमातून ह्या रेल्वेच्या प्रश्नासंदर्भात आपल्याला काय पाठपुरावा होईल सोलापूरच्या विमानतळाचा प्रश्न मार्गी लागलेला आहे त्याच्यासाठी बजेट मंजूर झालेला आहे फ्लाय नाईन्टी वन म्हणून गोव्याची एक कंपनी आहे ज्यांनी विमानसेवा सुरू करण्यासाठी इथं पुढाकार घेतलेला आहे टेक्निकल काही गोष्टी अपूर्ण आहेत लवकरच त्या पूर्ण होतील आणि सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे आज रेल्वेच्या बाबतीत इथल्या चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणखीन काही विविध संघटनांनी जे निवेदन दिलेलं आहे ते म्हणजे इथून सोलापूरहून पुणे मुंबईला जाणाऱ्या ज्या रेल्वे आहे त्याचा जो इथला थांबा होता तो बंद झालेला आहे कोविड काळापासून मी स्वतः रेल्वे सल्लागार समितीचा केंद्रीय जी समिती असते त्याचा मी सदस्य असल्यामुळं मी येणाऱ्या बैठकीमध्ये एप्रिलमध्ये जी बैठक होणार आहे या बैठकीमध्ये हा विषय घेऊन चारी रेल्वे मोळला थांबतील यासाठी माझा प्रयत्न असणार आहे थँक्यू okay, सर okay, धन्यवाद okay, okay.